आपलं म्हणणं आहे, तुम्हाला काय बोलायचं,
फक्त ऐकलं नाही जमणार मला, कारवाई झाली पाहिजे.
ते करते ना तुम्हाला ते त्यांच्या विषयात काय करतात नाही.
कधी करते मी पाहतो.
काय चालू केलं तुमचं?
चालू ठेव.
एकट्याला बोलवलं.
एकटा मी येणार नाही, माझ्यासोबत कॅमेरामॅन. व्हिडिओ चालू ठेवा तुम्ही, व्हिडिओ चालू करा. मला कपडे घालायला लावले तुम्ही, बदलले तुम्ही आता.
एक मिनिट.
मला कपडे घालायला लावले तुम्ही, बदलले.
इकडे आहे. अरे बाबा ऐका ना.
हा,
काय म्हणणं आहे? वाटलं आणखी आणखीन बोलू का ते?
व्यवहारे साहेबांना बोलवा म्हणा,
मग तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे?
व्यवहारे साहेबांना बोलवा इथे.
कोणतं?
कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरणाच्या व्यवहारे साहेबाला बोलवा म्हणा. माझे व्हिडिओ पहा म्हणा, रोहन रामटेके नाव गुगलवर टाका म्हणा, व्हिडिओ पहा म्हणा.
बरं ठीक आहे. आता काय नाही, तुम्हाला ते एकट्याला उद्या म्हणून त्याने तुम्हाला बोलाय.
हा, आज जे काय बैठक होणार इथेच होणार नाही, इथेच बसतो मी आता. आता लय झालं, आता नाही बदलत, आता हालत नाही, आता सगळे मला इथे पाहिजे. व्यवहारे साहेब जीवने हुंगे, मला सगळे इथेच पाहिजे आता. आता खूप झालं तुमचं. व्हिडिओ कॉल ठेव, मला सगळे इथेच पाहिजे आता. इथेच न्याय होणार, इथेच मला न्याय भेटला पाहिजे आता. लय चकरा मारल्या, लय पैसे खर्च केले, खरं माझे पैसे आहे का आमचे? फुकटाचे पैसे आहे का? मेहनत करावं लागते, उन्हात मेहनत करावं लागते.
बोलू आपण. तुम्हाला चला
आज बेरोजगार झालो, शाळेच्या उद्घाटनासाठी साथ दिल्यामध्ये शाळा बंद करून टाकल्या. अरे गरीबाले शिकवणं कठीण झालं आहे, सरकारी शाळा बंद झाल्या आहे.
चला बोल. चला मग चला बोलू आपण साहेब, तुम्ही चला ना.
हे मला नाही माहित. साहेब इथं बसन.
असं काय करता?
जनता मालक आहे, जनता मालक आहे, जनता मालक आहे, जनता मालक आहे, जनता मालक आहे. हे नोकर आहे सगळे, जिल्हा अधिकारी असो, मंत्री असो, प्रधानमंत्री असो, राष्ट्रपती, हे नोकर आहे जनतेचे. जनता या देशाची मालक आहे. मी आत्मदहन करणार, मला न्याय नाही भेटला तर मी आत्मदहन करणार, इशारा देतो. जनता मालक आहे या देशाची, या देशाची जनता मालक आहे, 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 या देशाची जनता मालक आहे. हे नोकर आहे, हे सर्व अधिकारी कर्मचारी खोटे नोकर आहे, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. हे इथं आलेच पाहिजे. चड्डी तर काढतोच मी, त्यात पाहिजे नाही खात आता. लय झालं तुमचं बदलणं.